नमस्कार. थंडीची चाहूल लागताच प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवले जातात. त्यातलाच एक प्रकार सर्वांच्याच घरात बनवला जातो, तो म्हणजे डिंकाचे लाडू. मस्त असे मऊ लुसलुसीत आणि भरपूर दिवस टिकणारे, शिवाय मेथ्या घालूनही कडू न लागणारे असे डिंकाचे लाडू बनवूया. चला तर मग कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी मी इथे काळी खारीक घेतली आहे. यात पिवळ्या खारीकही येतात, पण काळ्या खारकांचे लाडू जास्त छान लागतात, त्यामुळे मला काळी खारीकच जास्त आवडते. तर त्याचेच आपण लाडू बनवूया. तर इथे दीड किलो खारीक आणि दीड किलो खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. तर खारकेच्या मागचे असे साल असते ते काढून घ्यायचे. अशा पद्धतीने खलबत्त्यावर ठेचून त्यातली बीही काढून घ्यायची. हे काम अतिशय काळजीपूर्वक करायचे. एक बी जरी दळताना गेली तरी लाडू खाताना दाताखाली येते. बिया काढल्यानंतर उन्हात दोन दिवस सुकवून आमच्याकडे चक्कीवरती असे दळून देतात. त्यासाठी खारीक आणि खोबऱ्याचे तुकडे एकत्र करून हे चक्कीवरून दळून आणते. आता त्यासोबतच गहूही आपण दळून आणणार आहोत. तर इथे मी दीड किलो गहू घेतला आहे. तो मंद गॅसवर छान हलकासा कलर चेंज होईपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आहे खरपूस. छान इथे गहू भाजला गेला आहे, तो काढून छान थंड करून घ्यायचा आणि चक्कीवरून चपातीच्या पिठापेक्षा थोडेसे जाडसर असे दळून आणायचे. जर हे करणे शक्य नसेल तर तुम्ही रोजच्या वापरातील कणिकही भाजून घेऊ शकता, पण ही पद्धत जास्त सोपी वाटते. आता इथे कणिकही दळून आणली आहे आणि खारीक खोबरेही छान असे बारीक दळून आणले. आता तुमच्याकडे दळून मिळत नसेल तर खारीक पावडरही वापरू शकता आणि खोबरे किसणीने किसून मिक्सरला एकत्र बारीक करून घ्यायचे. हे सर्व मी आदल्या दिवशीच करून ठेवले होते. आता इथे मेथ्या टाकण्यासाठी मेथ्या मिक्सरला चांगल्या बारीक करून घेतल्या. मी इथे पाव किलो मेथ्या घेतल्या. त्या पावडरमध्ये दूध टाकून आपण ही रात्रभर भिजत ठेवणार आहोत किंवा शक्य नसेल तर पाच तास भिजवून घ्यायचे. अशा मेथ्या भिजवून घेतल्याने लाडू अजिबात कडू होत नाही. तुम्ही इथे रेडीमेड पावडरही घेऊ शकता. दूध टाकताना थोडेसे दूध जास्तच राहू द्यायचे, म्हणजे मेथ्या चांगल्या फुगल्या जातात. आणि मिक्स करून झाकण ठेवून हे पाच तास असेच ठेवून देते. पाच तासानंतर लाडू बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईत दोन चमचे तूप घेतले. त्यात बदाम छान असे खरपूस भाजून घ्यायचे. सर्व वस्तू या कमी गॅसवरतीच भाजायच्या, म्हणजे त्या खरपूस भाजल्या जातात आणि लाडूही जास्त दिवस टिकतात. तर इथे बदाम छान भाजले गेले.
ते काढून घेते आणि त्याच तुपात काजूही परतून घेते. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स अजून ॲड करू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स ॲड करू शकता. काजूही चांगले भाजले गेले तेही काढून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कमी अधिक करू शकता. त्याच कढईत डिंकही भाजून घ्यायचा. मी इथे पाव किलो डिंक घेतला आहे. डिंक भाजताना अजिबात घाई करायची नाहीये. मंद गॅसवर थोडासा लालसर होईपर्यंत डिंक भाजायचा, नाहीतर तो वरून तळल्यासारखा दिसतो आणि आतमध्ये तसाच राहतो. मग तो लाडू खाताना दाताखाली येतो आणि चिकट लागतो. म्हणून डिंक छान असा आतपर्यंत भाजला जाईल असा भाजून घ्यायचा. अशा प्रकारे मी सर्व डिंक तळून घेतलाय. काजू, बदाम आणि डिंक मिक्सरला लावून जाडसर अशी पावडर तयार करून घेते. अशा प्रकारे थंड झाल्यावर तळलेला डिंक दाबला जातो. इथे सर्व पावडर तयार करून घेतले आहे. आता मेथ्याही पाच तासानंतर छान अशा भिजल्या आहेत आणि मऊ झाल्या आहेत. आपण त्या आता परतून घेऊया. कढईत दोन चमचे तूप टाकून घेतले. त्यात भिजलेल्या मेथ्या घालून घ्यायच्या आणि छान अशा कमी गॅसवरती परतवून घ्यायच्या. आता पहिल्यांदा मेथ्या घातल्या की त्या चिकट असतात, त्यामुळे थोडा वेळ अशाच परतवायच्या आणि नंतर थोड्याशा परतल्या गेल्या पाच दहा मिनिटांनंतर की त्या मोकळ्या व्हायला सुरुवात होते. आता तुम्ही बघू शकता मेथ्या एकदम मोकळ्या झालेल्या आहेत आणि त्याचा कलरही चेंज झाला आहे. मला इथे तीस मिनिटे मेथ्या परतवण्यासाठी लागले आहेत, पण या कमी गॅसवरतीच परतवायच्या. तर छान परतल्या गेल्या काढून घेते आणि त्याच कढईमध्ये खारीक खोबरेही थोडे थोडे करून भाजून घ्यायचे. खूप जास्त भाजायचे नाहीये, तर हलकेसे भाजून घ्यायचे आणि भाजताना गॅस कमी ठेवायचा आणि सतत हलवत राहायचे, नाहीतर खालून लगेच लागते. अशा प्रकारे मी सर्व खारीक खोबरे थोडे थोडे करून भाजून घेते इथे आणि एका मोठ्या भांड्यात काढून घेते. आता त्याच कढईत तूप टाकायचे आणि गरम झाले की त्यात किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ किसून घेतला की पटकन वितळतो. आता याचा पाक बनवायचा नाहीये, तर फक्त तुपात गूळ वितळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गूळ हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात होते. सर्व गूळ इथे छान मेल्ट झाला आहे. गॅस बंद करून देते आणि लगेचच एका मोठ्या भांड्यात सर्व भाजलेल्या वस्तू एक एक करून एकत्र करून घ्यायच्या.
तर इथे मी वस्तूंचे प्रमाण सांगते. दीड दीड किलो खारीक खोबरे घेतले, पाव पाव किलो काजू बदाम, पाव किलो मेथ्या, पाव किलो डिंक, एक किलो गूळ, एक किलो तूप आणि एक किलो गव्हाचे पीठ घेतले. तुम्ही यात तुमच्या आवडीप्रमाणे वस्तू कमी अधिक करू शकता. आता हे सर्व चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्ही मेथ्याही इथेच ॲड करून देऊ शकता, पण जर कोणाला मेथ्या आवडत नसतील तर अशा प्रकारे मिक्स करून अगोदर थोडेसे साईडला काढून घ्यायचे आणि त्यातच आता मेथ्याही मिक्स करून द्यायच्या. हे लाडू गावी गेले होते मी मम्मीकडे, तेव्हा मम्मीकडे बनवले होते. तर माझ्या भावालाही मेथ्या घातलेले लाडू अजिबात आवडत नाही, त्यामुळे थोडेसे मिश्रण मी बाजूला काढून ठेवले आणि आता बाकी उरलेल्या याच्यामध्ये मेथ्या घालून मिक्स केले. आता सर्व साहित्य मिक्स करून घेतले की त्यामध्ये गरम गरमच गूळ आणि तुपाचे मिश्रण घालून द्यायचे. हे मिश्रण खूप गरम असते, त्यामुळे पहिल्यांदा चमच्याने चांगले मिक्स करायचे. या स्टेजला तुम्ही खाऊन बघू शकता आणि गूळ अजून पाहिजे असल्यास तो ॲड करू शकता. आता माझे गुळाचे प्रमाण योग्य आहे, त्यामुळे मी इथे लगेच लाडू बांधून घेते. गरम गरम असतानाच लाडू बांधून घ्यायचे. थंड झाल्यावर लाडू बांधता येत नसतील तर त्यासाठी मिश्रण कढईत गरम करायचे आणि परत वळायचे किंवा वरून गरम करून तूपही टाकू शकता. लाडू वळताना अगोदर तो हलक्या हाताने दाबून घ्यायचा आणि लाडूचा शेप आला की मग थोडा जोर देऊन दाबायचा, म्हणजे लाडू घट्ट होतो. अशा प्रकारे सर्व लाडू मी तयार करून घेतले. लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Mayleki Kitchen Recipe चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.